नऊ सप्टेंबरला होणारी उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. या निवडणुकीत एनडीए कडून उमेदवार आहेत महाराष्ट्राचे सध्याचे विद्यमान राज्यपाल सी पी राधाकृष्णन, तर त्यांच्या विरोधात इंडिया आघाडीकडून मैदानात आहेत माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी. दोन्ही नेते दक्षिणेकडचे आहेत, त्यामुळे दक्षिणेकडची राज्य, दक्षिणेकडचे पक्ष या निवडणुकीत कोणती भूमिका घेणार ते पाहणं महत्त्वाचं आहेच. मात्र भाजपसाठी सुद्धा ही निवडणूक खूप प्रतिष्ठेची झालेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीसांवर भाजप श्रेष्ठींनी एक बडी जबाबदारी सोपवलेली आहे. नेमकी जबाबदारी काय आणि या निवडणुकीत महाराष्ट्रातले राजकीय पक्ष कोणत्या बाजूला आपल्या मतांचं दान टाकणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एक रिपोर्ट पाहूयात.
देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना फोन, देवेंद्र फडणवीसांचा शरद पवारांना फोन. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या घडामोडींना वेग. एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन विरुद्ध इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी या दोघांमध्ये उपराष्ट्रपती पदासाठी नऊ सप्टेंबरला मुकाबला होतोय. त्यासाठी महाराष्ट्रातल्या खासदारांच्या मतांची जुळवाजुळव करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर देण्यात आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे लोकसभेतले नऊ आणि राज्यसभेतले दोन असे अकरा खासदार, तर शरद पवारांचे लोकसभेतले आठ आणि राज्यसभेतला एक अशा नऊ खासदारांची मतं राधाकृष्णन यांना मिळावीत यासाठी एनडीए प्रयत्न करत आहे. राज्यपाल राधाकृष्णन हे महाराष्ट्रातील मतदार असल्यानं त्यांना पाठिंबा द्यावा अशी विनंती फडणवीसांनी दोघांनाही केली आहे.
देवेंद्र फडणवीसांकडे महाराष्ट्रातील सगळ्या विरोधी पक्षांच्या नेत्यांना बोलण्याची जबाबदारी दिलेली आहे इंडिया उपराष्ट्रपती पदाची निवडणुकीच्या.
बोलू द्या ना त्यांना, बोलायला काय, लोकशाही आहे.
तुमच्याशी चर्चा केली काही?
हो,
फडणवीसांचा फोन आला होता?
राजनाथ सिंग, देवेंद्र फडणवीस यांचे फोन माननीय उद्धव ठाकरे साहेबांना आलेले आहेत. त्यांनी मतांसाठी विनवणी केलेली आहे, इतरांना सुद्धा केले असतील, त्यांचं कामच आहे.
लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही सभागृहातले खासदार उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मतदान करतात. पसंतीच्या क्रमानं मतं दिली जातात. गुप्त मतदानाच्या माध्यमातून उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होते. आता राज्यसभा आणि लोकसभेतलं संख्याबळ पाहता कुणाचं पारडं जड आहे तेही बघूया. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एकूण सातशे ब्याऐंशी खासदार मतदान करणार आहेत. त्यात लोकसभेचे पाचशे बेचाळीस तर राज्यसभेचे दोनशे चाळीस सदस्य भाग घेतील. या निवडणुकीसाठी बहुमताचा आकडा आहे तीनशे ब्याण्णव. सत्ताधारी एनडीए कडच्या खासदारांचा आकडा आहे चारशे सत्तावीस तर विरोधी पक्षाची सदस्य संख्या तीनशे पंचावन्न एवढी आहे.
संख्याबळ पाहता एनडीएसाठी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक सोपी आहे. मात्र त्यामध्ये एक ट्विस्ट आहे, तो म्हणजे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आता तमिळ अस्मिता विरुद्ध तेलुगू अस्मिता अशी झाली आहे, कारण दोन्ही उमेदवार दक्षिणेकडच्या राज्यांमधले आहेत. एनडीएनं तमिळनाडूच्या सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिली, तर इंडिया आघाडीनं तेलंगणाच्या सुदर्शन रेड्डींना रिंगणात उतरवलंय. एनडीएनं राधाकृष्णन यांना उमेदवारी दिल्यानं धर्मसंकट आहे ते स्टॅलिन यांच्या डीएमके समोर. तमिळी अस्मिता जपत डीएमकेचे चौतीस खासदार राधाकृष्णन यांना पाठिंबा देणार की इंडिया आघाडीबरोबर एकनिष्ठ राहणार याची उत्सुकता आहे. तर तेलुगू अस्मितेशी एकनिष्ठ राहत चंद्रबाबू नायडूंची टीडीपी इंडिया आघाडीच्या रेड्डींच्या पाठीशी राहणार की एनडीएला साथ देणार याकडेही लक्ष आहे. राष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत बऱ्याच वेळा प्रादेशिक अस्मिता जपून विरुद्ध गटातल्या उमेदवाराला पाठिंबा दिला जातो असा इतिहास सांगतो. प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या त्यावेळी शिवसेनेनं एनडीएची साथ सोडून मराठीच्या मुद्द्यावर काँग्रेसच्या प्रतिभाताई पाटलांना पाठिंबा दिलेला. त्यामुळेच या निवडणुकीतही प्रादेशिक अस्मिता हा निर्णायक फॅक्टर ठरणार आहे. उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक जिंकणं एनडीएसाठी फार अवघड नसलं तरी जास्तीत जास्त मतं आपल्या बाजूनच पडावीत, किंबहुना विरोधकांची मतं आपल्याच पारड्यात पडावीत यासाठी भाजप आग्रही आहे. म्हणूनच भाजपनं तमिळनाडूचा उमेदवार देत तब्बल चौतीस खासदार असलेल्या डीएमकेची कोंडी केली. सध्या मतदान चोरीच्या माध्यमातून राहुल गांधी देशभरात आवाज उठवतायत. अशावेळी वातावरण सरकार विरोधी न करता सरकारच्या बाजूची मतं वाढावीत असा एनडीएचा प्रयत्न आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीसांवर ठाकरे आणि पवारांशी संवाद साधण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. आता ठाकरेंची शिवसेना आणि पवारांची राष्ट्रवादी राधाकृष्णन महाराष्ट्राचे मतदार म्हणून राधाकृष्णन यांच्या पाठीशी राहणार की इंडिया आघाडीशी एकनिष्ठ राहणार हे पाहणं सगळ्यात उत्सुकतेचं आहे. म्हणूनच उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक प्रादेशिक अस्मितेभोवतीच फिरणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.